सध्या विशाळगड अतिक्रमणाचा वाद राज्यभर चर्चेत येतोय. यातून पायथ्यावरच्या गावामध्ये तोडफोड करणाऱ्या 400 ते 500 लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. याच तोडफोडीवरून MIMनं संभाजीराजेंना तर विरोधकांनी संभाजी भिडेसह काही हिंदुत्ववादी संघटनांना टार्गेट केलंय. मात्र इतका जमाव पोलिसांच्या बंदोबस्तानंतरही कसा काय आक्रमक होतो? किल्ल्याच्या पायथ्यावरच्या गावामध्ये तोडफोड का नियंत्रणात आणली गेली नाही? याचं उत्तर सरकार किंवा गृह विभागाकडे नाही. अतिक्रमण विशाळगडावर आहे, म्हणजेच ज्या ठिकाणी जमावाने तोडफोड केली या गडापासून जवळपास 3 किलोमीटर लांबलेल्या गजापूर गावात या गावाचा अतिक्रमणाशी कोणताही संबंध नव्हता, तरीही तिथल्या घरं, दुकानं, वाहनांची हिंसक जमावाने तोडफोड केली. पोलीस असूनही कायदा कुणी हातात घेतला हा प्रश्न तिथे निर्माण होतो. ज्यांचा अतिक्रमणाशी काहीही संबंध नाही त्यांना लक्ष्य का केलं गेलं यावरून विरोधक सरकारला प्रश्न करत आहेत. तर विशाळगडावरील अतिक्रमण निघाल्यानंतर महाविकास आघाडीच्या पोटात दुखण्याचं काय काम असं उत्तर फडणवीसांनी दिलंय. नेमकं काय आहे प्रकरण? यातून पायथ्यावरच्या गावामध्ये तोडफोड करणाऱ्या 400 ते 500 लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. याच तोडफोडीवरून MIMनं संभाजीराजेंना तर विरोधकांनी संभाजी भिडेसह काही हिंदुत्ववादी संघटनांना टार्गेट केलंय. मात्र इतका जमाव पोलिसांच्या बंदोबस्तानंतरही आक्रमक होतोय आणि हे नेमकं काय प्रकरण आहे याबाबतचा हा.
विशालगडावरच्या अतिक्रमणाचा वाद नेमका काय आहे? तर बाजीप्रभू देशपांडेंसह मावळ्यांनी जीवाची बाजी लावून पावनखिंड लढवली. त्याच पावनखिंडीपासून साधारण 23 किलोमीटर असलेल्या या विशालगडावर शिवाजीराजे सुखरूप पोहोचले. शिवकाळात विशाळगड अत्यंत महत्त्वाचा होता. कोकण ते कोल्हापूरपर्यंतचा व्यापार ज्या मार्गाने व्हायचा त्यासाठी विशालगडाचा वापर टेहळणी म्हणून केला जायचा. विशाळगड समोर अणुस्कुरा घाट, पुढे आंबा घाट याच मार्गावरून होणाऱ्या सर्व हालचालींवर विशालगडावरून बारीक लक्ष ठेवता यायचं. आता गुगल अर्थवरून विशालगडाचं चित्र सध्या जर पाहिलं तर येथे दिसणारी सर्वच बांधकाम अनधिकृत नाहीत. इथलं मारुती मंदिर, अमृतेश्वर, भगवंतेश्वर, विठ्ठल रुक्मिणी, गणेश, विठलाई, रामेश्वर, नरसोबा, वेताळ, वाघजाई, खोकलाई देवी आणि हजरत मलिक रेहान दर्गा आहे. या दर्गाही इथं साधारण 17 दशकापासून आहेत. या सर्व वास्तू राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित आहेत. इथल्या मलिक रेहान दर्ग्यात मुस्लिमांसोबत हिंदू देखील नवस बोलतात. त्यासाठी बोकडंही कापली जातात. हळूहळू इथं येणाऱ्यांची संख्या वाढली. पर्यायानं किल्ल्यावर पर्यटकांसाठी दुकानं, घराचं अनधिकृत बांधकाम सुरू झालं. काही मंदिराबाहेरची अशी दुकानं उभी राहिली. घरं, पत्र्याचा शेड, दुकानं असं सर्व मिळून साधारण 156 अनधिकृत बांधकाम इथं आहेत. यामध्ये मुस्लिमांसोबत काही हिंदूंचाही समावेश आहे. माहितीनुसार इथली बहुतांश अनधिकृत बांधकामं ही साधारण 15 वर्षापूर्वीची आहेत. आता काल परवा नेमकं काय घडलं ते समजून घेऊयात. अनेक वर्षापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त करा म्हणून आंदोलन होत आहेत. 1.5 वर्षापूर्वी प्रशासनानं बैठक घेऊन अतिक्रमण हटवण्याचा शब्द दिला होता.
मात्र प्रत्यक्षात अतिक्रमण हटलं नाही. 13 जुलैला पावनखिंडीतली लढाई झाल्यानं त्या दिवशी आधीपासून इथं मोठी संख्या जमली होती. त्यामध्ये अतिक्रमणाविरोधात 14 जुलैला संभाजीराजे विशालगडाच्या दिशेने निघाले. मात्र संभाजीराजे पोहोचण्याच्या 2 तास आधीच किल्ल्याच्या पायथ्याशी वाद आणि त्यानंतर त्यांचं पर्यवसन तोडफोडीत झालं. विशालगडाचा पायथा आहे तेथे आधी विशालगडावर जाण्यासाठी लोकांना या दरीमार्गे जुन्या वाटेतून जावं लागत होतं. त्यानंतरच्या काळात लोखंडी पूल बांधला गेला, पण जेव्हा वाद सुरू झाला तेव्हा पोलीस लोखंडी पुलाभोवती होती, पण काही जमाव जुन्या मार्गावर शिरला. यानंतर खालीच थांबलेल्या जमावानं किल्ल्यापासून अनेक किलोमीटर दूर असलेल्या आणि अतिक्रमणाशी संबंध नसलेल्या गजापूर गावात तोडफोड केली. तोडफोड प्रकरणी 400 ते 500 जणांवर गुन्हा दाखल झाला. त्यामुळे सध्या हे प्रकरण राज्य.